बातमी Sharad Pawar यांच्या मागणी संदर्भात. आरक्षणाची मर्यादा 50 टक्क्यांवरून 75 टक्क्यांपर्यंत वाढवा असं Sharad Pawar यांनी म्हटलंय. यासाठी केंद्रानं पुढाकार घ्यावा, आम्ही पाठिंबा देऊ असं सुद्धा Sharad Pawar यांनी म्हटलंय. केंद्र सरकारकडे Sharad पवारांनी ही मागणी केली आहे. मराठा आरक्षण मिळावं ही लोकांची भावना आहे आणि त्यासाठी आरक्षणाची मर्यादा वाढवा, आम्ही पाठिंबा देऊ असं Sharad Pawar यांनी म्हटलंय.
की असं आहे की आता 50 टक्क्याच्या वर जाता येत नाही. 50 टक्क्याच्या वर आरक्षण हवं असेल तर पार्लमेंटमध्ये कायदेशीर दुरुस्ती केली पाहिजे. काय हरकत आहे दुरुस्ती करायला? आत्ता 50 टक्क्यापर्यंत आरक्षण आहे, जाऊया 75 टक्क्यापर्यंत. एक काळ असा होता की तामिळनाडू राज्यामध्ये आरक्षण हे जवळपास 78 टक्क्यापर्यंत होतं. तामिळनाडूमध्ये एकेकाळी 78 होऊ शकतं, तर महाराष्ट्रामध्ये 75 का होऊ शकत नाही?
तुम्ही 150% मर्यादा करा, आम्हाला काही देणं घेणं नाही. पण तुम्ही अगोदर मर्यादा वाढवणार आणि नंतर घ्यायचं आश्वासन देणार तर ते आम्हाला अमान्य, कारण ते कधीच होणार नाही, ते कधीच होणार नाही आणि ते होऊ पण दिलं जाणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला अगोदर 27% आरक्षणात 50 टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्या आणि तुम्हाला मर्यादा वाढायची तर आम्हाला संख्येच्या प्रमाणात आरक्षण पाहिजे, आमच्या संख्येच्या प्रमाणात आम्हाला आरक्षण द्या आणि मग तुम्हाला काय मर्यादा वाढायची तर वाढा, तुम्ही 200% वाढवा, आम्हाला काहीही देणं घेणं नाही, पण हुल आम्हाला नको आहे.